शिवसेनेमधून आधी raj thackreay बाहेर पडले आणि मग मनसेच्या बॅनरवर प्रथमच shivsena पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा फोटो पाहायला मिळाला आणि सर्वांनाच या फोटो संदर्भात संभ्रम निर्माण झालेला आहे. shivsena पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा फोटो झळकल्यानं वाद सुद्धा पेटलेला आहे. पाहुयात या संदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट. मनसेच्या बॅनरवर प्रथमच shivsena पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा फोटो झळकलाय. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यानिमित्त शिवाजी पार्कमध्ये एका बॅनरवर ठाकरेंच्या चार पिढ्या पाहायला मिळाल्या. यामध्ये प्रबोधनकार ठाकरे, balasaheb thackeray, raj thackreay आणि अमित ठाकरे यांचे फोटो आहेत. दरम्यान सगळ्यांना आता बाळासाहेबांचा फोटो वापरण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही असा टोला उद्धव ठाकरेंनी यावेळी लगावला.
सर्वांना बाळासाहेबांच्या नेतृत्वाखेरीज दुसरा पर्याय नाही हेच त्यातून दिसतंय. आणि जर आता महाराष्ट्र जिंकायचं असेल, तसं जसं गेल्या वेळेला ह्या गद्दारांनी सुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरला, तसं सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्याखेरीज काय पर्यायच राहिलेला नाही.
वंदनीय balasaheb thackeray साहेबांना एका परिवारापुरतं मर्यादित ठेवणं हे अगदी बरोबर नाही. म्हणजे आम्ही त्या मताशी बिलकुल सहमत नाही. ते अख्खं जगभर, देशभर, जगभर आज वंदनीय balasaheb thackeray साहेबांना वंदन करणारी माणसं आहेत. तर तो वापरण्याचा अधिकार प्रत्येकाला, त्यांच्या प्रत्येक चाहत्याला, त्यांच्या प्रत्येक अनुयायाला, त्यांच्या प्रत्येक त्यांच्या विचारावर श्रद्धा असणाऱ्या लोकांना आहे. त्यामुळे यात raj thackreay साहेबांनी काही वेगळं केले किंवा मनसेनं काही वेगळं केले असं मानायचं बिलकुल कारण नाही.
मनसेची स्थापना झाल्यापासून बॅनरवर कधीही बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नव्हता. raj thackreay शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी आपला फोटो न वापरण्यास मनाई केली होती. मात्र यंदाच्या गुढीपाडवा मेळाव्या अगोदर शिवाजी पार्कातील या बॅनरनं अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलंय. मनसे पदाधिकारी मुनाफ ठाकूर यांनी शिवाजी पार्क परिसरात गुढीपाडवा मेळाव्याचे बॅनर्स लावले. दरम्यान हा मनसेचा अधिकृत बॅनर नाही असं स्पष्टीकरण यशवंत किल्लेदार यांनी दिलंय.
काय मुळात आमच्या पक्षाने एक डिझाईन फायनल केलेली आहे, सर्व पदाधिकाऱ्यांना दिलेली आहे. तीच आमची अधिक अधिकृत इमेज आहे किंवा अधिकृत डिझाईन आहे. त्या व्यतिरिक्त कोणी हे जर पदाधिकाऱ्यांनी लावलं असेल, ते उत्साहाच्या भरात लावलं असेल, तर संबंधित पदाधिकाऱ्याला आम्ही सांगितलं की ते काढून टाका. त्याच्यामध्ये कोणतीही पक्षाची भूमिका नाही आहे किंवा पक्षाने सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे तो बॅनर निघेल आज संध्याकाळपर्यंत.
हे बघा, बाळासाहेब हे कोणा एका कुटुंबाचे नाहीत, पर्यंत मर्यादित पण नाहीत. म्हणून shivsena प्रमुखांचा फोटो लावण्याचा प्रत्येक महाराष्ट्रीयनला अधिकार आहे, तो कोणत्याही पक्षाचा असेल. इतरांचे सगळे तुम्ही फोटो वापरणार, त्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेऊ नये, परंतु तुमच्या फोटोवर ऑब्जेक्शन काय घेता? अरे shivsena प्रमुख हे मोठे नेते आहेत, त्यांना सर्व समाज मानतो, म्हणून ते आमचं दैवत असल्यामुळे आम्ही त्यांचा फोटो तर निश्चित raj thackreay वापरतात, त्यात काही चुकीचं नाही.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल परब यांच्या घरासमोर मंत्री नितेश राणेंचे पोस्टर झळकले.
हिंदू हृदय सम्राट असा उल्लेख बॅनरवर करण्यात आलाय. अधिवेशनात अनिल परबांनी मंत्री नितेश राणे यांच्यावर अप्रत्यक्षपणे जोरदार टीका केली होती. एक नेपाळी अंगावर शाल घेऊन महाराष्ट्रात फिरतोय असं म्हणत नाव न घेता राणेंना लक्ष्य केलं होतं.
माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे, अख्खा रात्र ओरडत असतो, जागते रहो, आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत. तसा एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय, त्याचा असा समज झालाय. हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय.
बाजूला मालक बसलेला आणि अंबादास दानवेंचं पद ऑगस्टला संपतंय, तर मला विरोधी पक्षनेता बनवा आणि उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी मग नितेश राणेला शिव्या द्या, <clears throat> एकनाथ शिंदेना शिव्या द्या, तर लगेच uddhav thackreay पद देतात. कधी राज ठाकरेंना शिव्या, लगेच uddhav thackreay पदरात पद टाकतात. हे ह्या त्यांच्या ह्या चार कार्ट्यांना माहिती असल्यामुळे बाजू असलेला फावड्याला खुश करण्यासाठी कार्यक्रम आहे.
माझा बॉस माझ्यावरती बाळासाहेब माझे बॉस होते, uddhav thackreay माझ्यावर बॉस होते. ते एकोणीसशे पंच्याण्णव पासूनच माझ्यावर खुश आहेत, त्यांना नव्याने खुश करायची काही गरज नाही. मी पाचव्यांदा आमदार झालोय म्हणजे ते माझ्यापासून कधीपासून खुश आहेत, त्यांना नव्याने काही मला खुश करायची गरज नाही. आणि मी काय पक्ष बदलून बदलून नवीन नवीन बॉस शोधलेले नाही आहेत.
मंत्री नितेश राणेंच्या समर्थकानं अनिल परबांच्या घराबाहेरील केलेल्या बॅनरबाजीनं लक्ष वेधून घेतलंय. त्यामुळे आगामी काळात याचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. सुशांत सावंतसह श्रेयस सावंत, pudhari news, मुंबई.